हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. मालिका म्हटलं तर त्यात ट्विस्ट येणारच. चला तर पाहूयात आजच्या ठरलं तर मग या मालिकेत काय बघणार काय घडणार. आजच्या भागात आपण पाहतो की घरात जन्माष्टमीच्या पूजेची तयारी सुरू असते आणि प्रतिमा श्रीकृष्णासाठी हार बनवते. तेव्हा विमल आणि पूर्ण आई देखील सायलीला मागच्या वर्षीप्रमाणे हंडी फोडण्याचा आग्रह करतात. या संधीचा फायदा घेत आता आपण प्रतिमाला मारलं पाहिजे असं तन्वी ठरवते आणि नागराजला फोन करून कळवते. नागराज देखील हे महिपतला सांगतो. त्यानंतर सायली ही घरात संकट न येण्याची प्रार्थना देवाकडे करते. त्यावेळेस पूर्ण आई देखील प्रतिमा आधीसारखी होऊ दे असं साकडं घालतात. तर आता पुढच्या भागात पाहतो की तन्वी अर्जुनकडे जाताना सायली तिला अडवते आणि म्हणून याच रागात ती सायलीला पायरींवरून ढकलून देते. तर आता ही मालिका पुढे कोणतं नवीन वळण घेणार हे जाणून घेण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.